नमस्कार मंडळी, मी कांचन, नवमीस किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत राजस्थान स्पेशल मिरचीची भाजी. तर इथे मिरच्या घेतल्या आहे. मार्केटमध्ये सध्या मिरच्या भरपूर अवेलेबल आहेत, फिक्क्या असतात, बारीक कापून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे, दही घेतलेला आहे, कढीपत्ता आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. त्याचबरोबर शेंगदाणे घेणार, जसे तव्यावर भाजून घेणार आहे आणि मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. आता सर्वात आधी तेलावर मी टाकणार आहे राई आणि जिरं, ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकत आहे बारीक चिरलेला लसूण. लसूण पण थोडासा फ्राय करायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. आणि आता त्यामध्ये मी टाकणार आहे मिरच्या, ज्या ऑलरेडी मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि बारीक कापून ठेवलेल्या आहेत. आणि ह्या मिरच्या आपण एक चार ते पाच मिनटं तरी व्यवस्थित फ्राय करणार आहेत. नंतर झाकण ठेवून ह्या आपण शिजवून घेणार आहोत. तर सर्वात आधी ह्या व्यवस्थित मी फ्राय करून घेते. आणि मिरच्या फ्राय व्हायला फारसा वेळ लागत नाही, तुम्ही ते बघू शकता मिरच्या छान फ्राय झालेल्या आहेत. आता त्यामध्ये मी टाकणार आहे काही सुके मसाले. त्यात आहे धना जिरा पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर. मिरची कमीच टाकली आहे कारण मिरच्या ऑलरेडी थोड्याशा काही ना तिखट असतातच. मिक्स करायचे आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि गॅसची फ्लेम आता एकदम स्लो करायची आहे. आणि स्लो गॅसवर मी इथे दही ॲड केलेला आहे आणि हे कंटिन्युअसली हलवायचं आहे. दही टाकल्यानंतर कंटिन्युअसली आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि हलवायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत हे फ्राय करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत मिरची व्यवस्थित फ्राय करून घेतली आहे. त्यामध्ये मी टाकला होता चार चमचे शेंगदाण्याचा कूट. इथे माझा थोडंसं तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. तुम्ही इथे काजूची पेस्ट पण वापरू शकतात. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकण ठेवून मी ही मिरची चांगली शिजवून घेतली होती तीन ते चार मिनटं. थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही तेल सुटेपर्यंत व्यवस्थित आपण आता फ्राय करणार आहोत. एक तीन ते चार मिनिटांमध्ये याला छान साईडने तेल सुटायला लागते.
थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित शिजवलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात मस्तपैकी तेल वरती आलेलं आहे. तर अशाच प्रकारे ही मिरचीची भाजी आपण तयार करून घेतलेली आहे. इथे आता आपली मिरचीची भाजी रेडी झाली आहे. तुम्ही पोळीबरोबर खा, पराठ्याबरोबर खा किंवा वरण भाताबरोबर खा, खायला एक नंबर लागते. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.